AK news में आपका स्वागत है. चलिए जानते हैं आज के मुख्य समाचार.
मी परवा कोकण दौऱ्यावरती होतो, काल पुण्यात होतो. आज पुन्हा मी शेतकऱ्यांच्या बांधावर लगेच निघालो. आत्ता माझ्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, ते मी जितकं शक्य आहे मला आज, कारण उद्यापासून पुन्हा मला राज्याचा दौरा आहे, तितकं मी आज दिवसभर बघणार आहे. शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तातडीनं त्यांची नुकसान भरपाई त्यांना देण्यात यावी. हे मी आता बघतोय नुकसान किती झालं आहे आणि सरकारला ती मी मागणी करणार आहे की सरकारने तातडीनं माझ्या शेतकऱ्यांना वाचवावं. शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत सरकारने बघून माझ्या शेतकऱ्यात प्रचंड वेदना आहेत, खूप नुकसान झाले. फक्त शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, नुकसान भरपाई यांच्या छतावर बसून आपण घेणार, काळजी करायचं कुणीही कारण नाही, फक्त खचून जाऊ नका. शेवटी निसर्गानं आपल्याला आपल्याशी दगाफटका केला आहे, सरकारने दगाफटका करू नये ही सरकारला विनंती करणार आहेत. नसता सरकारनं जर शेतकऱ्यांना वेठीस धरलं तर सरकारचा कार्यक्रम लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, सगळे शेतकरी पण आणि सगळ्या जाती धर्माचे लोक पण. शेतकरी खूप हलाखीत आहे आज, म्हणून आम्ही तातडीने आता शेतकऱ्याच्या बांधावरती नाही असंच होणार. शेतकरीचा प्रश्न मार्गी काढणार नाहीत, एस टी कर्मचाऱ्यांचा हे प्रश्न मार्गी काढणार नाहीत. देवेंद्र फडणवीस एक असा माणूस आहे की त्याचेच लोक आंदोलनात पेरतो, त्याचेच तेच आपल्याला गिन्यान शिकणार. आता आमचे काय गिन्यान शिकायला लागलेत आम्हाला, काही आमचेच आहेत की आता काही इकडे तिकडे बोर्ड लाव, कुटाने कर, हे म्हणजे नाही का. देवेंद्र फडणवीसने पुन्हा पेरले. जो आमदार करून घ्यायला लागला ना तो आणखीन चिखलात फसायला लागला, तो आणखीन अडचणी द्यायला लागलाय. असले प्रकार करू करायला लावू, प्रश्न विचारायला लावतोय लोकांना. म्हणजे इतका मूर्ख एखादा प्रतिनिधी असू शकतो हे पहिल्यांदा आता पुन्हा त्या मतदारसंघातल्या लोकांच्या निदर्शनास आलं. स्वतःच्या हातानंच तो खड्ड्यात चाललाय.
को कोणत्या ठिकाणी तुम्ही हे करणार?
त्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांचे हाल देवेंद्र फडणवीसांनी पाठीमागच्या सरकारपासून चालवले. आता त्यांचं सरकार आहे तरी एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागणार नाही. का बरं जाणून घेत नाही की सगळ्यांची सेवा करणारा तो एस टी कर्मचारी, त्याला का पगार वाढू नये, त्याच्या का मागण्या मान्य होऊ नये, त्याला लेकरं बाळं नाही येत का, त्याला संसार नाही, त्याचा संसार सोडून जनतेची सेवा करतोय. मग त्याचा संसार तुम्ही डुबवायला लागले आणि तुमचा सरकारचा संसार मोठा करायला लागला. तुमचेच लोक त्या आंदोलनात घुसून घुसवल्याचे घुसवले संपवायला सुद्धा लागला. डॉक्टरांचे प्रश्न आहेत, आज हे सगळे डॉक्टर आहेत, आहेत एवढे डॉक्टर आहेत इथं, यांचे प्रश्न कधी सोडवायचे तुम्हाला? शिक्षकांचे प्रश्न कधी सोडवायचे तुम्हाला? त्या मच्छीमारांचा प्रश्न तिथं आणून ठेवला पुन्हा या देवेंद्र फडणवीस. का गोरगरिबा मारायचे तुम्हाला? शेतकऱ्यांचे पण प्रश्न आहेत, आरक्षणाचे सगळे प्रश्न आहेत, बारा बलुतेदारांचे प्रश्न आहेत, अठरा पगड जातीच्या लोकांचे प्रश्न का सोडायचे नाहीत? कशाला असले तुम्ही योजना देताय आणि लोकांना दिलावताय? कायमचं द्यायचं शिका, ते लोकांचे प्रश्न मार्गी काढा. हे लोक थांबत नाहीत आता, दिवसभरात होईल तेवढं जितकं शक्य आहे तितकं फिरत राहणार, कारण मी राजकारणी नाही की दौरा लिहून घेणार, अधिकाऱ्यांनी विचारणार कुठं नुकसान झालं आणि मग तिथं जायचं. मला जे रस्त्यांनी दिसन ती मी फक्त त्यांच्या व्यथा जाणणार आहे आणि सरकारला कळवणार आहे, मुख्यमंत्री साहेबांना सांगणार आहे.